तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की आपण कुठे गेलो होतो. तुम्ही बोलणार बड्डेला गेले म्हणून तर सांगितलं, पण बड्डेचा ब्लॉग काय अपलोड केलाच नाही. बड्डेचा मोठा ब्लॉग लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. बड्डे होता माझ्या मोठ्या बहिणीचा, तिला आम्ही सगळेजण अक्का म्हणतो. पूर्ण Family तर एकत्र आली होती. माहोल तर जबरदस्त जमला होता. तोपर्यंत आजीबाईंची बाबांकडे गडबड होती. मला माझ्या वाटणीचे पैसे द्या बाबा, माझ्या नातीला मला गिफ्ट आणता आलं नाही, पण मी पैसे तर देणार. एवढी सगळेजण पैसे देतात म्हणल्यावर ही लेकरं काय गप बसतेत होय. यांनी पण आपल्या बाबाच्या खिशातून एक एक नोटा काढल्या आणि दिल्या की मावशीबाईला. सगळ्यांनी मस्तपैकी मग बर्थडे सेलिब्रेशन केला, केक वगैरे कट केला. मी तर काय अजून आपल्या अक्काला गिफ्ट दिलं नाही. सगळ्यांनी एकत्र गिफ्ट दिल्यावर मग कोणाकोणाच्या गिफ्टकडे लक्ष द्यायचं ना, म्हणून आपण जरा लेटच देऊया. आता तुम्ही म्हणणार एवढं मोठं गिफ्ट कोणी दिलंय, तर हे गिफ्ट भाऊजीने अक्काला दिलं होतं बरं का. आता काश्मीरी स्वेटर गिफ्ट दिलाच आहे, तर मी म्हणलं लवकर घेऊन पण जा काश्मीरला. बड्डे तर सेलिब्रेशन झाला, पण हा भाऊजीचा रॉकी काय भाऊजींना सोडत नव्हता. त्यांची घाई होती आमच्या रॉकी भाईला पण घ्या बाबा ब्लॉगमध्ये. तर असा झाला होता साधं सिंपल बर्थडे सेलिब्रेशन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण Family एकत्र आली होती, त्यामुळे आम्ही तर खूप एन्जॉय केलो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.